शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mister Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, बघू शकतोय आज पुन्हा एकदा आपण केशर आंब्याचं लोडिंग घेऊन आलेलो आहे. दोन वर्षाची डबल बाटाची पाच किलोच्या बॅगमधली नऊ अकरा बॅग, अर्थात ह्या बॅगमधल्या दोन अडीच वर्षाच्या रोपांचं कलमांचं लोडिंग चालू आहे. आता बघू शकतोय कशा पद्धतीची रोपं आहेत. साडेतीन चार फूट उंचीची रोपं आहेत, खात्रीशीर रोपं, फ्री सल्ला मार्गदर्शन. आपली Nursery जी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाळा तालुक्यात मलकापूर या गावी पस्तीस एकरात Nursery आहे, शासन मान्यता आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी अशी Nursery आहे. आणि मित्रांनो, बघू शकतोय की कशा पद्धतीची क्वालिटीची रोपं आहेत आपल्याकडं. अशा चांगल्या प्रकारची क्वालिटीची रोपं आहेत, बघू शकतोय. आणि आपल्याकडं सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची जवळजवळ पंधराशेहून अधिक व्हरायटीचे प्लांट्स आहेत. आणि आपल्याकडं एक ते पाच वर्षापर्यंत झाडं असतात मित्रांनो. बघू शकतो आता ही दोन अडीच वर्षाची झाडं आहेत. आणि आपल्याकडे इकडं तयार आंबासुद्धा आहे, बघू शकतोय. चार पाच वर्षाचं म्हटलं तरी झाड आहेत. Nursery व्ह्यू थोडासा बघू शकतोय आपण. व्यवस्थित रोपं पट्टावाईज ठेवलेले असतात किंवा मार्किंगसुद्धा केलेलं असतंय. बघू शकतोय तिथं आर एन दिसतंय, रत्ना आंबा आहे, थाई आंबा आहे. तर हे अशा पद्धतीनं मार्किंग करून ठेवल्यामुळं रोपं भेळमिसळ होत नाहीत. आणि ज्यावेळेस आपली क्वांटिटीवर रोपं असतात ती अशी एका वेगळ्या साईडला पट्टा लावून ठेवलेला असतो. आता हे बघू शकतोय केशर आंब्याचा पूर्ण पट्टा आपण पूर्ण प्लॉटच वेगळा ठेवलेला आहे. तर मित्रांनो, आपली जी Nursery आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाडू तालुक्यात आहे. येणं शक्य असेल तर या, येणं शक्य नसेल तर तुम्ही ऑनलाईन बुकिंगसुद्धा करू शकता. बुकिंगनंतर रोपं घरपोच येतात. आता ही जी गाडी भरायची चालू आहे ती आपली पुणे नगरपर्यंत, संगमनेरपर्यंत रोपं जाणार आहेत. आता त्यामध्ये आपण जे चंदन वगैरे जे लोडिंग करणार आहोत तर ते सुद्धा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मित्रांनो. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा नवनवीन अशाच अपडेट मिळवण्यासाठी. तसंच आता आता पावसाळा चालू आहे, आपल्याला लोडिंग अनलोडिंगचं व्हिडिओ पाहायला मिळतात. तसंच आता ऑफ सीझनमध्ये तुम्हाला खत, पाणी, छाटणी, फवारणी ह्याचेसुद्धा काही व्हिडिओ ह्यावर आपल्याला पाहायला मिळतात मित्रांनो. तर आता जास्त वेळ न घेता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.